अमित शाह यांना पुढची परिस्थिती हाताळता येणार नाही म्हणून त्यांना हटवा, संजय राऊत. 14 ते 15 दिवस झाले आहेत पाकिस्तान किंवा दहशतवाद्यांनी ज्या आमच्या 27 लोकांचा बळी घेतलाय त्या संदर्भातला बदला काय हा प्रश्न आहे. दिल्लीत भेटीगाठी सुरू आहेत. आपल्याला जपानने, पुतीनने पाठिंबा दिला आहे. उद्या युद्धसराव आहे जनतेचा, मॉक ड्रिल, आम्ही त्यालाही तयार आहोत. युद्धसराव अनेक देशांमध्ये होत असतो. विशेषतः ज्या देशांना सातत्याची युद्धाची भीती असते त्यांना सातत्याने युद्धसराव करावा लागतो, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. भारतात जनता तेवढी अज्ञानी नाही. भारत पाकिस्तान युद्धापेक्षा मोठं युद्ध कोरोनासोबत लढलो आहोत. भारताची जनता मानसिकदृष्ट्या मजबूत आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही जनतेला मानसिकदृष्ट्या अडकावून ठेवलं आहे. अनेक देशात एखाद्या देशावर, सैन्य तळावर, नागरिकांवर हल्ला झाला तर 24 तासात बदला घेतात, असं संजय राऊत यांनी सांगितलं आहे. युद्ध सरावात आम्हाला बंदुका देणार का? भोंगे वाजणार, ब्लॅकआउट होणार. आम्हाला 1971 साली आम्ही हे पाहिलंय, याची माहिती लोकांना दिली जाऊ शकते. जशा थाळ्या टाळ्या वाजवल्या तसं युद्ध सरावात अजून काही दिवस घालवतील. सैन्य कायम सज्ज असतं. भारतीय सैन्य कायम सज्ज आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. आता आमचा प्रश्न आहे, देशाचे संरक्षण मंत्री आणि तीनही सैन्य दलाचे प्रमुख असलेल्या राष्ट्रपतींना देश युद्ध करतोय हे राष्ट्रपतींना माहीत आहे की नाही याविषयी माहीत नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आता आमचा प्रश्न आहे संरक्षण मंत्री, देशाचे प्रधानमंत्री आणि तिन्ही सेना दलाच्या प्रमुख असलेला राष्ट्रपती, त्यांना हे माहित आहे की नाही हेच मला माहित नाही. राष्ट्रपती या तिन्ही सेना दलाचे प्रमुख आहेत, पंतप्रधान नाहीत, राष्ट्रपती प्रमुख आहेत. देश युद्ध करतो आहे हे तिन्ही सेना दलाच्या प्रमुखांना माहित आहे की नाही याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही. आमचं प्रधानमंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही ताबडतोब भारत पाकिस्तान हा जो तणाव आहे आणि त्याचा फटका भारताला भविष्यात बसण्याची शक्यता आहे, तो म्हणजे आर्थिकदृष्ट्या, पण देश आणि जनता राष्ट्राच्या सुरक्षेसाठी आणि अभिमानासाठी कोणत्याही परिस्थितीशी सामना करायला तयार आहे. की तुम्ही आहात म्हणून आम्ही सामना करणार नाही, या देश आहे. एक व्यक्ती नेतृत्व करताय, एक पक्ष नेतृत्व करते म्हणून नाही, हा देश सदैव लढायला सज्ज आहे. आम्ही सज्ज आहोत. तुम्ही मॉक ड्रिल घेत राहा, पण दाखवा तुम्ही काय करता. तिथे पाकिस्तानचं विशेष अधिवेशन भरलंय संसदेचं. आमची तर पहिल्या दिवसापासून मागणी की काश्मीरच्या प्रश्नावर सध्याच्या परिस्थितीवरती 2 दिवसाचं संसदेचं विशेष अधिवेशन तुम्ही घ्यायला पाहिजे.
आणि सगळ्यांशी मनमोकळेपणाने चर्चा केली पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीत जे होतं तसं नाही. आम्हाला उणी धुणी काढायची नाही. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, म्हणजे सरकार बरोबर आहोत, आम्ही देशाबरोबर आहोत, आम्ही पक्षाबरोबर नाही एखाद्या. हा देश आमचा आहे, तुमचा जेवढा आहे म्हणताय तेवढा तो आमचाही आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करताना एकदा काय ते आरपार होऊन जाऊ द्या ना. किती दिवस तुम्ही अशी टांगती तलवार ठेवणार आहात? आणि पुढली जी परिस्थिती निर्माण होईल त्यासाठी तुम्ही आतापासून.